ही कथा एका वृद्ध आईची आहे, जिनं आपलं संपूर्ण आयुष्य मुलगा आणि सुनेसाठी झिजवलं. पण वृद्धापकाळी जेव्हा आधाराची गरज होती, तेव्हा त्यांनी तिचं पेन्शनचं लालच करून तिच्यावर अन्याय केला. आणि शेवटी त्या आईने असं काही केलं की त्यांच्या कर्माची फेड त्यांना चाखावी लागली. माळगावच्या टोकावर एक छोटीशी चाळ होती. त्या चाळीत राहायची एक वृद्ध बाई, जनुबाई. पांढऱ्या केसांचा विस्कटलेला जुडगा, अंगावर जुनीचोल्या पोशाख. डोळ्यात मात्र अजूनही तेज होतं. जगण्याचं, सहन करण्याचं आणि आत कुठेतरी दडलेल्या मायेचं तेज. जनुबाईचा नवरा गोविंदराव पूर्वी तालुक्याच्या शाळेत शिक्षक होता. सगळं आयुष्य प्रामाणिकपणे शिकवण्यात, शेतात काम करण्यात आणि मुलाला शिकवण्यात गेलं. देवाने एकच मुलगा दिला, माधव. माधव लहानपणी हुशार होता, पण नंतर शहरात जाऊन शिकता शिकता चुकीच्या संगतीत गेला. तरी जनुबाईनं त्याच्यावर मायेचा ओलावा कधीच कमी पडू दिला नाही. गोविंदराव गेले पंधरा वर्षांपूर्वीच गेले. त्यानंतर जनुबाईला शासनाकडून थोडी पेन्शन सुरू झाली. तिची तिची जगण्याची आस होती. माधव आता गावात परत आला होता. सोबत बायको सुनीता. सुनीता चटकन बोलणारी, थोडी चिडचिडी आणि पैशाच्या बाबतीत फार सावध. जनुबाईने विचार केला होता की मुलगा सुनेबरोबर राहिलं तर आयुष्य निवांत जाईल. पण नशिबाला तिची ही शांत इच्छा मान्य नव्हती. सुरुवातीला दोघे जनुबाईला बरीच दिवसांपासून विचारपूस करायचे. आई, तुला काय पाहिजे? औषध घेतेस का? असं विचारायचे. पण पेन्शनच्या पैशांचा विषय आल्यानंतर त्यांचं रूपच बदललं. माधव म्हणायचा, आई, पेन्शन तू बँकेत घेतेस, पण एवढं फिरणं तुला त्रासदायक होतं. मीच पैसे घेऊन येतो. जनुबाईनं पहिल्यांदा विरोध केला नाही. ठीक आहे रे बाबा, तुझ्या नावाचं करून देते खाते. तू घेऊन ये. मला काय कमी आहे? तुझ्याच घरी राहतेय. पण दिवसागणिक जनुबाईंचं मन खचत गेलं. पेन्शन आलं की माधव आणि सुनीता शहरात जात. किराणा आणायचं सांगून पैसे संपवायचे आणि जनुबाईच्या हातात फार तर दोनशे तीनशे रुपये ठेवायचे. तीसुद्धा त्यांच्याकडे रडत हसत काही बोलायची नाही. पण हळूहळू जेव्हा औषधं मिळेनाशी झाली आणि चहा प्यायलासुद्धा सुनेचा चेहरा बघावा लागला, तेव्हा जनुबाईंच्या आत काहीतरी मोडलं. सुनीता नेहमी टोमणे मारायची, आई, एवढ्या वयात तुला एवढं काय हवंय? आम्ही सांभाळतोय ना तुला, तेवढंच समाधान मानावं. माधव मात्र काही बोलायचा नाही, त्या पण त्याचं मौन सुनेच्या अन्यायाला खतपाणी घालत होतं. हिवाळ्याचे दिवस होते. एके रात्री जनुबाईला जोराचा खोकला आला.
औषध संपलं होतं. ती सुनीताला सांगायला गेली तर सुनीता म्हणाली, "आता झोपायला जा आई, उद्या पाहू." पण दुसऱ्या दिवशीसुद्धा कुणी पाहिलं नाही. शेवटी शेजारच्या राधाबाईनं तिच्यासाठी औषध आणून दिलं. जनुबाईच्या डोळ्यातून अश्रू थांबत नव्हते. देवा, हे काय केलं? माझं कर्म होतं का? ती मनात पुटपुटली. त्या रात्री तिनं निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी पहाटेच ती बँकेत गेली. तिच्या हातात थोडंसं थरथरणारं, कापणारं पत्र होतं. पेन्शन खातं माझ्या नावावर परत करावं आणि पुढे गावातील बालविकास केंद्रात देणगी म्हणून काही रक्कम द्यावी. बँकेच्या मॅनेजरला ती गोष्ट कळाली तेव्हा तोही चकित झाला. "आजी, तू खातं परत स्वतःकडे का घेत आहेस? जनुबाईने शांतपणे उत्तर दिलं, "पैसा माझा नाही, पण माझ्या श्रमाचं फळ आहे. माझ्या म्हातारपणी मला औषध तरी घ्यायला मिळावं, एवढंच हवंय." त्या दिवसानंतर तिच्या चेहऱ्यावर एक वेगळंच समाधान आलं. माधव आणि सुनीता बघतात तर बघतात, पण काही बोलू शकले नाहीत. कारण आता पेन्शन त्यांच्या हातात नव्हती. हळूहळू त्यांना त्रास होऊ लागला. त्यांनी केलेले खर्च भागेनात. सुनीता सतत भांडू लागली. घरात तणाव वाढला. एक दिवस दोघं भांडत असताना जनुबाई शांतपणे म्हणाली, "जेवढं केलंस तेवढं परत येतं रे माधवा. पैशाने सुख मिळत असतं, पण तुमचं घर स्वर्ग झालं असतं." त्या क्षणी माधवच्या डोळ्यात पाणी आलं. सुनीताही थोडी गप्प बसली, पण तिचा अहंकार अजूनही शाबूत होता. काही दिवसांनी सुनीताला गावात बदनामीला सामोरं जावं लागलं. पेन्शनच्या पैशावर तिनं उधारी घेतली होती आणि आता लोक पैसे मागायला येऊ लागले. माधवचा कामातही अपमान झाला. तेव्हा त्यांना जाणवलं की आईने हे काय काहीही केलं नाही, फक्त कर्माचं चक्र फिरलं. आता आईचं महत्त्व जाणवलं, पण उशीर झाला होता. त्या दोघांनी जनुबाईसमोर हात जोडले. "आई, आम्ही चुकलो, पण आता तुझं मन जिंक जिंकाल असं वाटत नाही." जनुबाई हळूच हसली. "मग जिंकायला प्रेम लागतं रे बाळा, पैशाने नाही. माझं प्रेम तर मी कधीच दिलंय, पण तुम्ही घेण्याची पात्रता गमावलीत." हे शब्द ऐकून घरात असा शोक पसरला की तो दिवस माधव आणि सुनीता आयुष्यभर विसरले नाहीत. जनुबाई काही दिवसांनी शांतपणे देवाघरी गेली. पण तिच्या अंत्यसंस्काराला सगळं गाव आलं, कारण ती आई केवळ स्वतःसाठी नाही, तर स्वाभिमानासाठी जगली होती. तिच्या मृत्यूनंतर गावात तिच्या मृत्यूनंतर गावात लोक म्हणायचे, जनुबाई गेल्या, पण एक शिकवण देऊन गेल्या. पैसा संपतो, पण माया कधीच संपत नाही. जनुबाई गेल्याचं दुःख गावभर पसरलं, पण त्या दुःखामागे एक शांत शिकवण होती, जी प्रत्येकाच्या मनाला भिडली. माधव आणि सुनीता अंत्यसंस्कारानंतर काही दिवस शांत होते. जणू काही काळानं त्यांना जागंच केलं होतं. पण जसं वेळ गेली तसं पुन्हा जगण्याची धडपड सुरू झाली. जनुबाईंचं पेन्शन थांबलं, कारण ती गेल्याची माहिती शासनाला दिली गेली होती. आता घरात उत्पन्नाचं एकच साधन होतं, माधवचं छोटंसं किराणा दुकान. पण तेही फारसं चालत नव्हतं. गावात लोक त्याच्याकडून खरेदी टाळू लागले, कारण सगळ्यांना माहीत होतं की त्याने आईवर अन्याय केला होता.
गावात लोक म्हणायचे, ज्याने आईचा अपमान केला त्याच्या दुकानातून मीठसुद्धा आणायचं नाही. अशा तिरस्कारामुळे माधव आणि सुनीता हळूहळू समाजापासून वेगळे झाले. सुनीता दररोज कुरकुर करायची, आपल्यावरच सगळं ओझं. आता बघ काय दिवस आलेत. तुझ्या आईनं असं करून गेली, म्हणूनच आपल्याला ही वेळ आली. पण माधव मात्र आता शांत झाला होता. रात्री तो अंगणात बसून ताऱ्यांकडे बघायचा आणि म्हणायचा, आई, तू बरोबर होतीस. पैसा नाही माणूस मोठा असतो. पण सुनीताला अजूनही पैशाचंच भूत सुटलंच नव्हतं. काही दिवसांनी तिने गावातल्या सावकाराकडून थोडे पैसे घेतले, दुकानात नवीन स्टॉक आणायला. पण नशिबाने यावेळेससुद्धा तिच्या हातात काहीच आलं नाही. माल येण्याआधीच दुकानात शॉर्ट सर्किट होऊन आगीचा प्रसंग झाला. संध्याकाळी झोपेतून उठल्यावर माधव आणि सुनीता धावत आले तर दुकान राख झालं होतं. गावकरी धावले, पण कोणीही मदत करायला पुढे आले नाही. देव साक्ष आहे, जनुबाईने कधीच असं काही केलं नव्हतं, असं सगळे कुजबुजत होते. सुनीता त्या दिवशी कोसळली. हे काय झालं देवा? आम्ही काय एवढं केलं होतं? तिचं रडणं पाहून माधव शांत बसला. आपण केलंय तेच मिळतंय सुनीता. आईवर अन्याय केला, तिचं मन दुखावलं. आता कर्म फेडतंय. काही दिवसांनी सावकार पैसे मागायला आला. पैसे द्या, नाहीतर घरावर दावा टाकतो. आता घरात ना दुकान, ना पैसा. सुनीता डोळ्यात पाणी घेऊन म्हणाली, आपण गाव सोडून जाऊया. माधव काही न बोलता आईच्या घराच्या ओसरीवर बसला. त्याच्या नजरेसमोर आईचा हसणारा चेहरा उभा राहिला. माझं प्रेम तर मी दिलं, पण तुम्ही पात्रता गमावलीस. हे शब्द त्याच्या कानात घुमत होते. त्याने ठरवलं, आईचं नाव वाया जाऊ देणार नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी तो गावाच्या मंदिरात गेला. पुजाऱ्याला म्हणाला, माझ्या आईच्या स्मरणार्थ इथे दान करायचंय. त्याने दुकानात जे थोडं उरलेलं सामान होतं ते मंदिरात आणि गरीब मुलांना दिलं. गावात सगळ्यांना आश्चर्य वाटलं. पण माधवच्या डोळ्यात आता वेगळंच तेज होतं, पश्चातापाचं आणि नव्या सुरुवातीचं. काही दिवसांनी गावाच्या शाळेत शिक्षकांची जागा रिकामी झाली. माधवचं नाव काही लोकांनी सुचवलं. सुरुवातीला विरोध झाला, पण मग सरपंच म्हणाले, ज्याला आपल्या कर्माची जाणीव झाली तोच इतरांना चांगलं शिकवू शकतो. आणि माधवला काम मिळालं. आता त्याच दिवस बदल त्याचे दिवस बदलायला लागले. मुलांना तो नेहमी सांगायचा, आई-वडिलांचा सन्मान करा, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय आयुष्य अंधारात होतं. सुनीता सुरुवातीला शरमली, पण नंतर तीही गावातील बायकांना मदत करू लागली. कुणी आजारी असलं की जाऊन पाहायची, औषधं आणायची. लोक म्हणू लागले, ज्यांनी चूक केली त्यांनाच आता लोकांची सेवा सुरू केली. हळूहळू गावाचा दृष्टिकोन बदलला. माधवचं नाव पुन्हा सन्मानाने घेतलं जाऊ लागलं. पण एक दिवस असं घडलं की त्याला पुन्हा आईच्या प्रेमाची आठवण झाली.
शाळेतल्या एका मुलाने विचारलं, "सर, तुमची आई आहे का?" माधव थोडा थांबला. मग म्हणाला, "हो रे, ती माझ्या प्रत्येक श्वासात आहे. जेव्हा मी चुकीचं करतो, तेव्हा ती मनातून मला ओढते." हे बोलताना त्याच्या डोळ्यांतून पाणी आलं. मुलं शांत झाली. त्या दिवशी शाळेत एक विशेष कार्यक्रम ठेवला गेला. आईचा सन्मान दिवस. सगळ्या मुलांनी आपल्या आईला आणलं आणि माधवने त्या सर्व मातांना नम्रपणे नमस्कार केला. कार्यक्रम संपल्यावर त्याने मंचावरून शांत आवाजात म्हटलं, "मी माझ्या आईचा अपमान केला होता, पण तिनं शेवटी मला शिकवलंच. कर्माचं चक्र कोणाचंही नाही, पण ते थांबत नाही. जे करतो ते परत येतंच. म्हणूनच आज मी इथं आहे, तिचं नाव जपण्यासाठी." त्या दिवशी संध्याकाळी घरी परतल्यावर सुनीता म्हणाली, "मला वाटतं आता आपल्याला आईचा फोटो मंदिरात ठेवायला हवा." माधवने फोटो आणला, धूळ झटकली आणि घराच्या देव्हाऱ्यात ठेवला. दिवा लावला आणि शांतपणे म्हणाला, "आई, आज खरं समाधान मिळालं बघ." बाहेर पाऊस सुरू झाला होता. पण त्या पावसातही माधवच्या मनात ऊब होती. कारण तो पाऊस आता शुद्धीचा होता, पश्चात्तापानंतरच्या समाधानाचा होता. त्या दिवसानंतर गावात कुणी जर मुलांना आई-वडिलांचा अपमान करताना पाहिलं, तर लोक म्हणायचे, "अरे, जनुबाईचं घर बघितलंस ना? कर्माचं चक्र फिरतंय रे. म्हणून माणूस वाईट करू नये." आणि त्या ओळीतूनच जनुबाईच्या आयुष्याचं खऱ्या अर्थाने अमरत्व झालं. जनुबाई गेल्यापासून अनेक वर्षं लोटली होती. गाव बदललं होतं. रस्त्यावर आता डांबर पडलं होतं. शाळेत नवीन इमारत उभी राहिली होती आणि माधव तिथे वरिष्ठ शिक्षक म्हणून ओळखला जाऊ लागला होता. त्याच्या केसात पांढरेपणा आला होता, पण मन मात्र शांत झालं होतं. सुनीताही आता पूर्वीसारखी चिडचिड करत नसे. दोघांचं आयुष्य स्थिर झालं होतं. त्यांना एकच मुलगा होता, रोहन. रोहन हुशार, पण हट्टी आणि शहरात शिकलेला. त्याला गावाचं वातावरण जड जायचं. तो नेहमी म्हणायचा, "बाबा, मी गावात काय करणार? मला शहरात नोकरी करायचीय, आयुष्य घडवायचंय." माधव हसून म्हणायचा, "जा रे, पण माणुसकी सोडू नकोस. पैसा आला तरी मन माणसात ठेव." पण काळाच्या ओघात रोहन शहरात गेला. मोठ्या कंपनीत काम करू लागला. तिथे त्याची भेट एका मुलीशी झाली, नेहा. नेहा शहरातील, शिक्षित, पण थोडी दुनियादारी. दोघांचं प्रेम झालं आणि त्यांनी लग्न केलं. सुरुवातीला माधव आणि सुनीता खुश झाले. त्यांना वाटलं, आता घरात पुन्हा हसू येईल. पण नेहाच्या डोक्यात शहराचं अहंकाराचं भूत होतं. गावात राहायला तिला आवडत नव्हतं. ती म्हणायची, "तुमचं गाव म्हणजे कंटाळवाणं. इथं काही सुविधा नाहीत. आम्ही परत शहरात जाऊ." माधव शांतपणे म्हणायचा, "बाळा, तू माझ्या मुलीप्रमाणे आहेस. पण कधी विसरू नकोस की आपल्या मुळाशीच आपली ओळख असते." पण नेहाने ते ऐकून काही घेतलंच नाही. काही महिन्यांनी रोहन आणि नेहा शहरात परत गेले.
सुरुवातीला दोघांचं आयुष्य छान चाललं. रोहनला मोठी बढती मिळाली. नेहाला नवं नवा मित्रवर्तुळ मिळालं. पण जसाजसा पैसा वाढला, तसंतसं त्यांचं नातं कमी होऊ लागलं. नेहा रोज नवी कपडे, पार्ट्या, खर्च यावर लक्ष ठेवू लागली. रोहन म्हणायचा, थोडं बचत करूया, आई-बाबांना काही पाठवू. पण नेहा म्हणायची, ती लोकं आपल्यावर काही उपकार करत नाहीयेत. आपलं आयुष्य आपल्याला जगायचंय. हळूहळू रोहन आई-वडिलांपासून दूर जाऊ लागला. माधव आणि सुनीता वाट पाहायचे, फोन येईल, भेट होईल. पण महिनोन्महिने काहीच बातमी नाही. तरीही ते रोज देव्हाऱ्यात रोहनचा फोटो ठेवून प्रार्थना करायचे, देवा, माझं मूल सुखी ठेव. एक दिवस सुनीता आजारी पडली. डॉक्टर म्हणाले, तिला शहरात नेलं पाहिजे. इथे उपचार पुरेसे नाहीत. माधवने रोहनला फोन केला, बाळा, आईला थोडा त्रास होतोय, येशील का? रोहन म्हणाला, बाबा, मला ऑफिसमधून सुट्टी मिळणं कठीण आहे. तुम्ही तिला सरकारी रुग्णालयात दाखवा. या उत्तराने माधवचा जीव तुटला. त्याने काही बोललं नाही. आईसाठी औषधं घेतली, काळजी घेत राहिला. पण सुनीता आता थकली होती. एक एके रात्री तिने हळूच माधवचा हात धरला आणि म्हणाली, आपल्या आईसारखं आपलंही वय गेलं रे माधवा. आता मुलंही आपल्यापासून दूर गेली. माधव फक्त म्हणाला, कर्माची फेड थांबत नाही गं सुनीता. आपण केलं तेच परत येतं. काही दिवसांनी सुनीता गेली. त्या दिवशी माधव एकटा देवळात बसला होता. डोळ्यातून अश्रू थांबतच नव्हते. त्याने देवाला विचारलं, देवा, माझ्या आईने सहन केलं, मी शिकलो. पण आता माझ्या मुलांचं काय? हे चक्र लागलं. त्या रात्री त्याने ठरवलं की तो मुलावर राग नाही धरणार, तो त्याला समजावून घेणार. काही दिवसांनी माधव शहरात गेला मुलाला भेटायला. तिथे पोहोचल्यावर त्याला जाणवलं की रोहनचं आयुष्य तणावात आहे. नेहा त्याच्याशी सतत वाद घालत होती. तू कायम तुझ्या गावाकडेच बघतोस, मला मोठं आयुष्य हवंय. रोहन गप्प बसला. माधवने त्याला पाहिलं आणि हळूच म्हणाला, बाळा, सुख पैशात नसतं. मी हे आयुष्यभर पाहिलंय. रोहनने डोळे वर केले, बाबा, तुम्ही बरोबर होता. पण आता सगळं हाताबाहेर गेलंय. त्याने डोकं खाली केलं. त्या क्षणी माधवने आपल्या खिशातून एक फोटो छोटा फोटो काढला जनुबाईचा. म्हणाला, ही तुझी आजू आजी आहे. तिने मला माणुसकी शिकवली. तू तिच्या आशीर्वादानेच जगतोस, विसरू नकोस. रोहनने फोटो हातात घेतला आणि बराच वेळ बघत राहिला. काही दिवसांनी माधव गावात परतला. पण त्यानंतर रोहनमध्ये हळूहळू बदल दिसू लागला. त्याने नेहाशी बोलून घेतलं. दोघांनी आपले वाद मिटवले. आपण गावाला जाऊ, बाबांना भेटू, तिथे थोडे दिवस राहू, असे त्याने नेहाला सांगितले. नेहाला सुरुवातीला नको होतं, पण शेवटी ती तयार झाली. गावात आल्यावर तिला सगळं वेगळं वाटलं. शांती, हवेचे गारगार वारे आणि लोकांचं प्रेम. माधव त्यांना पाहून लोकांनी पाहून आनंदाने हसला. आला माझा बाळ. त्याने मिठी मारली. काही दिवसांनी रोहनने गावात एक छोटं प्रकल्प सुरू केलं. शेतकऱ्यांसाठी मोफत तांत्रिक मदत देण्याचं केंद्र. लोकांनी त्याला साथ दिली. नेहाही आता गावातील मुलांना शिकवू लागली. तिच्या डोळ्यात आता अभिमान नव्हता, तर समाधान होतं. एके दिवशी माधवने देव्हाऱ्यात जनुबाईंचा फोटो पाहत हसून म्हटलं, "आई, आता तुझं कर्म पुढं झालं, पूर्ण झालं. तू दिलेले धडे आता माझ्या नातवंडांपर्यंत जातील." संध्याकाळी अंगणात सगळे बसले होते. रोहन म्हणाला, "बाबा, तुम्ही सांगितलेली कर्माची गोष्ट मला आता नीट कळली. आपण काय देतो तेच परत येतं. तुम्ही प्रेम दिलंत म्हणून आज आपल्याला ते प्रेम मिळतंय." माधवने त्याचा हात धरला आणि म्हणाला, "मग लक्षात ठेव बाळा, माणसाने पैसा नव्हे तर प्रेम साठवावं." त्या दिवशी गावात पुन्हा शांती नांदली. मंदिरात दिवा लागला. जनुबाईचा फोटो त्यांच्या बाजूला उजळून निघाला. पाऊस पडू लागला. पण आता तो पाऊस कर्माची फेड नव्हे, तर प्रेमाची फळं घेऊन येत होता. गावकरी म्हणू लागले, जनुबाईची परंपरा पुन्हा जिवंत झाली. आणि अशा रीतीने त्या घराण्याने आपलं कर्म पूर्ण करून एक नवं पान लिहिलं. मायेचं, क्षमाशीलतेचं आणि खरी माणुसकी काय असते याचं. गावात आता शांती नांदली होती. माधव वृद्ध झालेला, पण समाधानी होता. त्याने आयुष्यभर जे शिकवलं, ते त्याच्या घरात आता खऱ्या अर्थाने रुजलं होतं. रोहन आणि नेहा गावातच राहू लागले होते. त्यांच्या कामामुळे गावातील लोकांचं जीवन सुधारलं होतं. पण या सगळ्याच्या मध्यभागी एक नवं फूल उमललं होतं, त्यांची मुलगी सायली. काळेभोर डोळे, मनात कुतूहल आणि बोलण्यात निरागसपणा. सायलीचं बालपण गावाच्या वाऱ्यात वाढलं. तिला पिकं उगवताना पाहणं, नदीच्या काठी खेळणं आणि आजोबांच्या गोष्टी ऐकणं फार आवडायचं. माधव रोज संध्याकाळी तिला जनुबाईची कथा सांगायचा. "माझी आई खूप धैर्यवान होती बाळा," तो म्हणायचा. "तिने आम्हाला शिकवलं, जे काही कर, पण माणुसकी विसरू नकोस." सायली ते अगदी लक्षपूर्वक ऐकायची. पण एक दिवस तिनं विचारलं, "आजोबा, जनुबाई पण माझ्यासारखीच हसायची का हो?" माधव हसून म्हणाला, "हो गं, अगदी तुझ्यासारखंच तिचं हास्य होतं, पण तिच्या डोळ्यांत अनुभव होता." त्या क्षणी सायलीच्या मनात एक ठराव झाला. माझ्या पणजीसारखं काहीतरी चांगलं करायचं. हळूहळू ती मोठी होत गेली. शाळेत हुशार होती, पण मनानं साधी. तिचं ध्येय होतं गावातल्या मुलांसाठी काहीतरी बदल घडवणं. कारण तिला दिसत होतं की गावात अजूनही मुलं शिक्षणापासून वंचित आहेत. ती म्हणायची, "आजोबा, तुम्ही शिक्षक होता ना? मी पण शिक्षक बनते." माधवच्या डोळ्यात पाणी आलं. "बाळा, तू आमच्या तिन्ही पिढ्यांचं स्वप्न आहेस." काही वर्षांनी सायली शिक्षण पूर्ण करून गावात परतली. तिने गावात एक छोटंसं शिक्षण केंद्र उभारलं सुरू केलं, जनुबाई अध्ययन केंद्र. तिथं गरीब मुलांना मोफत शिकवणं, पुस्तकं देणं आणि त्यांच्या पालकांना समजावणं की शिक्षण म्हणजे जीवनाची दुसरी संधी आहे. गावात सुरुवातीला लोकांना वाटलं, हे काय नवं वेडं काम.
पण जेव्हा त्यांनी पाहिलं की त्यांच्या मुलाची वागणूक बदलतीये, त्यांना आत्मविश्वास येतोय, तेव्हा सगळे सायलीचे कौतुक करू लागले. ही तर जनुबाईंचा आशीर्वादच आहे, असेही लोक म्हणू लागले. माधव आता वृद्ध झाला होता, पण रोज संध्याकाळी तो त्या शिक्षण केंद्राच्या ओसरीवर बसून मुलांच्या गाण्यांचे आवाज ऐकायचा. त्याच्या डोळ्यात समाधान झळकत असे. एक दिवस सायली त्याच्याकडे आली आणि म्हणाली, आजोबा, उद्या आपण आपल्या केंद्राचे नाव बदलायचंय. जनुबाई माणुसकी विद्यालय असं ठेवायचं. माधवच्या ओठावर हलकंसं हसू आलं. बाळा, नावात माणुसकी आली की प्रत्येक शाळा मंदिर बनते. दुसऱ्याच दिवशी गावभर उत्सव साजरा झाला. केंद्राचं नवीन नाव ठेवण्यात आलं. सगळे गावकरी जमले. सायलीने मंचावर जाऊन भाषण दिलं. माझ्या पणजीने आयुष्यभर एक गोष्ट शिकवली. अन्याय केल्याशिवाय सुख येत नाही आणि प्रेम दिल्याशिवाय शांतता मिळत नाही. म्हणून आज मी ही शाळा त्यांच्या नावाने उभी केली आहे. ही शाळा त्या सगळ्या आईंसाठी आहे ज्या आपल्या मुलांसाठी झिजतात. ते बोलताना तिच्या आवाजात ठामपणा होता आणि डोळ्यात अश्रूही होते. लोकांच्या टाळ्यांच्या आवाजात सगळीकडे घुमला. त्या दिवशी आकाशात ढग दाटले आणि पाऊस सुरू झाला. अगदी पहिल्या भागातल्यासारखा पाऊस, पण यावेळेस तो सुखाचा होता. माधवने देव्हाऱ्यातील जनुबाईंचा फोटो पाहिला, हात जोडले आणि म्हणाला, आई, तुझा आशीर्वाद आता फळाला आला. काही दिवसांनी माधव शांतपणे देवाघरी गेला. पण त्यांच्या अंत्यसंस्काराच्या वेळी सगळं गाव एकत्र आलं. कारण आता हे घर फक्त एका कुटुंबच नव्हतं, तर संपूर्ण गावाचं प्रतीक बनलं होतं. सायलीने शाळेच्या आवारात एक झाड लावलं. ही जनुबाईचा वृक्ष असे तिने नाव ठेवलं. ती म्हणाली, जोपर्यंत हे झाड जिवंत आहे तोपर्यंत आमच्या घराण्याचं कर्म जिवंत राहील. वर्षानुवर्षे गेली, पण त्या झाडाच्या सावलीत शेकडो मुलं शिकली, मोठी झाली आणि गावाचं रूप पालटलं. लोक म्हणायचे, ही जनुबाईंची कर्मफेड नाही, तर तिचा आशीर्वाद आहे. शेवटी सायलीचं एक वाक्य गावाच्या माणसांच्या तोंडी आलं, कर्माची फेड संपत नाही, पण माणुसकीचं फळं पिकतात. आणि त्या वाक्याने जनुबाईची कथा पूर्ण झाली. एका आईपासून सुरू झालेलं चक्र आता मायेच्या, क्षमाशीलतेच्या आणि शिकवण शिक्षणाच्या झाडात रूपांतरित झालं होतं. त्या झाडाच्या प्रत्येक पानात जनुबाईंचं नाव झुळकत राहिलं आणि गावात प्रत्येक पावसात तिच्या आठवणीचा थेंब ओघळत राहिला. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला आजची कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. कथा पूर्ण ऐकल्याबद्दल, वाचल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. जर कोणी चॅनलवर नवीन आला असेल तर अशाच मनोरंजक कथा, हृदयस्पर्शी कथा पाहण्यासाठी आजच चॅनलला.